जे विरोधक टीका करतायत बंधाऱ्यावरती, त्यांनी त्यांच्या गावाकडे जर लक्ष दिलं असतं तर बरं झालं असतं. कारण जी काही गावाकडे पूरस्थिती निर्माण झालेली आहे, जी काही लोकांनी नदीमध्ये इन्क्रोचमेंट केलेली आहे, त्याच्यामुळे तमनास असेल, सांडशी असेल, सांगवी असेल, नेवाळी असेल, आवळस असेल, अशा प्रचंड प्रमाणामध्ये गावांमध्ये त्या ठिकाणी पाण्याचा शिरकाव केलेला आहे. हे जर बांधकाम जर प्रायव्हेट बांधकाम जे कुठल्या तरी व्यक्तीच्या वैयक्तिक लाभासाठी केलेलं आहे, हे बांधकाम जर थांबवलं असतं तर तिकडची प पूर परिस्थिती कमी झाली असती. कर्जत शहरामध्ये जो काही बंधारा बांधला गेलेला आहे, ही दैवलीकरांची आणि कर्जतकरांची मागणी होती की या ठिकाणी पाणी अडवण्यासाठी एक बंधारा झाला पाहिजे, जेणेकरून एप्रिल मे महिन्यामध्ये जो काही पाण्याचा तुटवडा या कर्जत शहरामध्ये, कर्जतचे जे काही बोरवेल आहेत याला जो काही पाण्याचा तुटवडा भासतो, हे त्यामधून पाणी झिरपून एक पाण्याची पातळी वाढू शकते, यासाठी तो बंधारा करण्यात आलेला आहे. आणि हा बंधारा काय आज प्रपोज नाही आहे, दोन हजार सोळा साली नगरपालिकेमध्ये ठराव झालेला आहे का या ठिकाणी बंधारा झाला पाहिजे, त्यामुळे पाण्याची पातळी कर्जत शहराची वाढेल. आणि विरोधक जो काही या ठिकाणी अपप्रचार करतायत तो या ठिकाणी तसा त्यांचा अपप्रचार सक्सेस झाला नाही असं मी या ठिकाणी म्हणेल.